नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त तिळाची खुसखुशीत असे लाडू तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. छान खुसखुशीत असे आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहे. बघा मस्त असा लाडू हा तयार होतो, अगदी कडक नव्हता, मग छान मस्त नरम असे हे लाडू तयार होतात. हे लाडू बनवण्यासाठी बघा मी नॉनस्टिकच्या कढईचा वापर केलेला आहे. पाव वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेसुद्धा आपण छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर छान भाजून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर याची जाडसर भरड आपण करून घेऊया. त्यानंतर मी एक कप गावरान तीळ घेतलेले आहे. तीळसुद्धा आपण मंद आचेवर छान मस्त खमंग असे भाजून घेऊया. जास्त प्रमाणात जर तीळ भाजल्या गेले तर आपले लाडूची चव ही बिघडते आणि कडवट असे आपले लाडू तयार होतात. बघा संपूर्ण तीळ भाजून झालेले आहे छान मस्त खमंग. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. त्यानंतर बघा मी एक कप गूळ घेतलेला आहे पिवळा. त्यानंतर त्यामध्ये मी एक चम्मच तूप घातलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी न घालता दोन चम्मच त्यामध्ये दूध घालणार आहोत गुळाचा पाक करण्यासाठी. दूध घातल्याने ह्या गुळाचा पाक हा नरम होतो आणि आपले लाडूसुद्धा छान मस्त खुसखुशीत असे आपले लाडू तयार होतात. बघा आता व्यवस्थित छान आपण याचा पाक तयार करून घेऊया. मध्ये मध्ये आपण पाकसुद्धा चेक करून पाहूया. बघा आता पाक आपला तयार झालेला आहे छान. पाण्यामध्ये पाक टाकल्यानंतर याची छान मस्त गोळी तयार झाली की आपला पाक हा लाडू बनवण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण जे तीळ भाजून घेतलेले आहे ते घालून घेऊया. त्यानंतर शेंगदाण्याची जी भरड केलेली आहे ते सुद्धा आपण घालून घेऊया. आता हे संपूर्ण मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्या संपूर्ण मिश्रण. अशा पद्धतीचे लाडू एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. बघा छान मस्त खुसखुशीत असे आपले लाडू तयार होतील. अजिबात कडक हे लाडू होणार नाहीत. लहानांपासून मोठे सुद्धा हे लाडू आवडीने खातील. बघा आता मस्त मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा नॉनस्टिकची कढईचा उपयोग केल्याने बघा कढईला बिलकुलही मिश्रण हे चिटकत नाही. बघा ताटामध्ये काढण्याआधी यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यावं. मी विसरलेले आहे पण तुम्ही तूप नक्की लावा, ताटाला सुद्धा हे मिश्रण नंतर चिटकणार नाही. बघा आता हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. आता चम्मचने थोडे थोडे पोर्शन आपण असे वेगवेगळे करून घेऊया. त्यामुळे जो तो तिळाचा जो गोड आहे तो लवकर थंड होईल आणि आपल्याला लड्डू जोडण्यास मदत होईल. आपल्या हाताला सुद्धा चटके लागणार नाही. बघा संपूर्ण मिश्रण असं थोडं थोडं मी मोकळं करून घेत आहे.
बघा सर्व मिश्रण आपण असं मोकळं करून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता आपण हे लाडू सर्व जोडून घेऊया आणि अशा पद्धतीचे एकदा लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. मस्त छान खुसखुशीत असे लाडू आपले तयार होतात. बघा संपूर्ण मिश्रण मी थोडं थोडं मोकळं करून घेतलेलं आहे. हाताला पाणी लावून बघा मी अशा पद्धतीने आता आपण लाडू बनवून घेऊया. हाताने पाणी लावलेले लाडू तुम्हाला साठी बुरशी वगैरे येतील. हे जर तुम्ही थोडा वेळ एक ते दोन तास असे मोकळे सुकायला जर ठेवले तर हे पाणी पूर्णपणे सुकून जातं आणि लाडूसुद्धा खराब होत नाहीत. बघा अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू असे जोडून घेऊया. बघा हाताला चटकासुद्धा लागत नाही आणि आपले लाडूसुद्धा व्यवस्थित तयार झालेले आहेत सर्व. अशाच पद्धतीने मी संपूर्ण लाडू असे तयार केलेले आहेत. यावेळेस अशा पद्धतीने तीळ संक्रांतीला लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघा संपूर्ण लाडू असे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे लाडू डिशमध्ये घेऊया. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.